समाजमनाची सकारात्मकता वाढवणाऱ्या गणेशाच्या आगमनाला आता काही दिवस बाकी असताना सर्वत्र गणेश मूर्त्या खरेदीसाठी लगबग वाढली आहे. यामध्येही पूर्णपणे पर्यावरणपूरक, कोणतंही प्रदूषण न करणाऱ्या आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या चेतना तसंच रेड क्रॉस संचलित स्वयं आणि सिद्धगिरी कणेरी मठ निर्मित गणेश मूर्तींना विविध ठिकाणी मोठा प्रतिसाद लाभत आहे.
गेले एकोणतीस वर्षे शेंडा पार्क इथं चेतना संस्थेच्या वतीनं कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्त्या तयार केल्या जातात. दरवर्षी त्यास मोठा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती पवन खेबुडकर यांनी दिली आहे. विसर्जनानंतर जलशुद्धीकरण करणाऱ्या गोमय गणेश मूर्त्या या सिद्धगिरी कणेरी मठानं निर्माण केल्या असून त्यामध्ये गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचाही मोठा सहभाग राहिला आहे. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली यशवर्धन बारामतीकर आणि महादेव शिर्के यांच्या समन्वयानं ही निर्मिती झाली आहे. पूर्णपणे शाडूच्या गणेश मूर्त्या एक आणि सव्वा फुटात कोल्हापुरात उपलब्ध असून सबनीस स्मृतिभवन मोतीबाग तालमीच्या मागे, सांगवी हॉस्पिटल हेम फॅब्रिकच्या शेजारी तसेच रुईकर कॉलनी इथे या मूर्त्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. रेड क्रॉस संस्थांच्या समन्वयानं सुरू असलेल्या स्वयंसेवी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या कसबा बावडा रोडवरील मध्यवर्ती शासकीय इमारतीच्या मागे उपलब्ध आहेत. शैलेश देशपांडे, निरंजन वायदंडे आणि मनीष देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मूर्त्या तयार केल्या आहेत. एकंदरीत सामाजिक जबाबदारी पार पाडत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी या तिन्ही संस्थांच्या गणेश मूर्त्या लक्षवेधी ठरत आहेत.